आमचं चिन्ह चोरलं पवार साहेबांचा पक्ष चोरला लई खूप झाले निवडणूक आयोगाने निकाल दिला पण सुप्रीम कोर्टानं सांगितलंय न्यायप्रविष्ट आहे घड्याळ जसा आपण गुटखा तंबाखू सिगरेट घेतो आणि त्याच्यावर लिहिलेलं असतंय हे जीवासाठी हानिकारक आहे तसं आता घड्याळावर लिहिलंय हे न्यायप्रविष्ट आहे पण फक्त विजयदादांना घालवलं नाही शंकरराव कोल्हे साहेबांचं कुटुंब भास्करराव जाधव मदनराव यांना कुणी पाडलं या सगळ्या लोकांना किती नावं सांगायची रमेश कदम खेडचे प्रत्येक जिल्ह्यात गेले की पवार साहेबाला माणसाला मानणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी पक्षातून घालवायचं काम यांनी केलं